नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथन माईरत्न अलका एकच विचार. मी आज शंकराचे गाणे म्हणत आहे. माझे नाव सौ मंगला गोविंद लाड, मालेगाव. शंकर आणि पार्वतीचा सुसंवाद याच्यावर मी एक गीत म्हणत आहे. ऐका हो शंकरा बोलाचे अर्थ करा, ऐका हो शंकरा बोलाचे अर्थ करा. ऐक ग पार्वती शब्दांचे अर्थ किती, ऐक ग पार्वती शब्दांचे अर्थ किती. कोणाला पुशित होती कोणाला लावित होती, कोणाला पुशित होती कोणाला लावित होती. कोणाच्या मुखाकडे पाहून तू हसत होती, कोणाच्या मुखाकडे पाहून तू हसत होती. ऐका हो शंकरा बोलाचे अर्थ करा, ऐक ग पार्वती शब्दांचे अर्थ किती. तोंडाला पुशित होती कुंकवाला लावित होती, तोंडाला पुशित होती कुंकवाला लावित होती. आरशाच्या मुखाकडे पाहून ती हसत होती, आरशाच्या मुखाकडे पाहून मी हसत होती. ऐका हो शंकरा बोलाचे अर्थ करा, ऐक ग पार्वती शब्दांचे अर्थ किती. कोणाला टाकीत होती कोणाला काढीत होती, कोणाला टाकीत होती कोणाला काढीत होती. कोणाच्या छंदाखाली नाच तू करत होती, कोणाच्या छंदाखाली नाच तू करत होती. ऐका हो शंकरा बोलाचे अर्थ करा, ऐक ग पार्वती शब्दांचे अर्थ किती. दयाला टाकीत होती लोण्याला काढीत होती, दयाला टाकीत होती लोण्याला काढीत होती. रवीच्या छंदाखाली नाच मी करत होती, रवीच्या छंदाखाली नाच मी करत होती. ऐका हो शंकरा बोलाचे अर्थ करा, ऐक ग पार्वती शब्दांचे अर्थ किती. कोणाला बांधित होती कोणाला सोडित होती, कोणाला बांधित होती कोणाला सोडित होती. कशाची चरवी घेऊन कुठे तू जात होती. कशाची चरवी घेऊन कुठे तू जात होती? ऐका हो शंकरा, बोलाचे अर्थ करा. ऐक ग पार्वती, शब्दांचे अर्थ किती? गाईला बांधत होती, वासराला सोडित होती. गाईला बांधत होती, वासराला सोडित होती. दुधाची चरवी घेऊन मंदिरी मी जात होती. दुधाची चरवी घेऊन मंदिरी मी जात होती. ऐका हो शंकरा, बोलाचे अर्थ करा. ऐक ग पार्वती, शब्दांचे अर्थ किती? कोणाला हात देत होती, कोणाला पाय देत होती. कोणाला हात देत होती, कोणाला पाय देत होती. कोणाच्या पलंगावर निद्रा तू करत होती. कोणाच्या पलंगावर निद्रा तू करत होती. ऐका हो शंकरा, बोलाचे अर्थ करा. ऐक ग पार्वती, शब्दांचे अर्थ किती? कासाराला हात देत होती, सोनाराला पाय देत होती. कासाराला हात देत होती, सोनाराला पाय देत होती. सुताराच्या पलंगावर निद्रा मी करत होती. सुताराच्या पलंगावर निद्रा मी करत होती. ऐका हो शंकरा, बोलाचे अर्थ करा. ऐका हो शंकरा, बोलाचे अर्थ करा. ऐक ग पार्वती, शब्दांचे अर्थ किती? ऐक ग पार्वती, शब्दांचे अर्थ किती? धन्यवाद. शंकर पार्वती यांचे सुंदर गाणे मी आज गायले.